आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सशस्त्र सेना ध्वजदिन निधी दोन हजार तेवीस संकलन शुभारंभ कार्यक्रम अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत महासैनिक दरबार हॉल, कसबा बावडा, कोल्हापूर येथे पार पडला. दीपप्रज्वलन व शहीदांना श्रद्धांजली अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमास शिक्षणाधिकारी माध्यमिक एकनाथ आंबोकर, महानगरपालिकेच्या उपआयुक्त साधना पाटील, शाहूवाडीचे तहसीलदार रामलिंग चव्हाण, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी लेफ्टनंट कर्नल राहुल माने निवृत्त, तसेच ध्वजदिन निधी संकलन दोन हजार बावीससाठी योगदान दिलेले शासकीय अधिकारी, कर्मचारी, विविध क्षेत्रातील मान्यवर, निवृत्त सैन्य अधिकारी, माजी सैनिक, वीरपत्नी, वीरमाता, वीरपिता व देणगी देण्यासाठी आलेले नागरिक उपस्थित होते. लेफ्टनंट कर्नल माने यांनी प्रास्ताविक केले आणि ध्वजदिन निधी संकलनाचे महत्त्व सांगितले. युद्धजन्य परिस्थितीत शहीद झालेल्या जिल्ह्यातील सैनिकांच्या बलिदानाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. तसेच माजी सैनिकांच्या पाल्यांना शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल प्रशस्तीपत्रक, धनादेश, शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. ध्वजदिन निधी संकलन दोन हजार बावीस करिता स्वइच्छेने देणगी उत्कृष्ट संकलन केलेल्या विविध संस्था, कार्यालये यांना उत्तेजनार्थ प्रशस्तीपत्र व स्मृतिचिन्हे देऊन सत्कार करण्यात आला. अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. कल्याण संघटक प्रकाश गुरव यांनी आभार मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.